मित्रांनो, हा जो माझ्या हातामध्ये बघता तुम्ही हा फ्लोट स्विच आहे आणि ह्याचा वापर आपण टाकीमध्ये करतो पाण्याच्या. ज्यावेळेस तुमची पाण्याची टाकी भरली जाते त्यावेळेस मोटर बंद करणे आणि ज्यावेळेस टाकीमधलं पाणी संपतं त्यावेळेस मोटर चालू करणे. ह्याचं नाव आहे फ्लोट स्विच. हा जास्त करून शहरामध्ये, सिटीमध्ये ह्याचा वापर करतात, सोसायट्यामध्ये. तर हा एकदम ह्याच्यामध्ये बॉल असतो आणि ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट असतात एन सी आणि एन ओ. ज्यावेळेस तुमच्या टाकीतलं पाणी संपतं त्यावेळेस हा ह्या पोझिशनला राहतो आणि ज्यावेळेस तुमच्या टाकीतलं पाणी भरतं त्यावेळेस हा ह्या पोझिशनला होतो. म्हणजे एन सीचा एन ओ आणि एन ओचा एन सी होतो. आणि ह्याचं वायरिंग डायग्राम जर म्हणला तुम्ही, ह्याला तीन वायरी असतात. हा तुमचा ब्लॅक कॉमन असतो आणि तुमच्या ह्या दोन वायरी एन ओच्या असतात. तर आपण काय करणार आहे आता इथं एक टू कोरची केबल टाकली, इथून केबल खाली गेली स्टार्टरला, सबमर्सिबल पंपाचा स्टार्टर त्यांचा बोरवेलचा. हे न्यूट्रल, हे एक कॉमन असते ब्लॅकची आणि एक ह्याची एन ओची वायर असते, एन ओची. म्हणजे थोडक्यात हे लुपिंगचं काम करतं, ओपन क्लोज. हे ज्यावेळेस